STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चला मागे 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 मागे.
त्या त्याकडे त्या त्या त्या. हो मॅडम, चला.
Sorry sorry.
स्वरूप देण्याचं काम या सांगली जिल्हा पोलीस दलाच्या आदरणीय प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम असतील, मिरजेचे कार्यतत्पर डीवायएसपी आदरणीय प्रवीण गिल्डा साहेब, आदरणीय सतीश शिंदे साहेब असतील, तसेच प्र- महात्मा गांधी चौकीचे
हे मागे मागे जा, वाईट घे, वाईट घे.
सुजय, जरा मागे.
पण परत सुखरूप तुम्हाला मिळाले. आता काळजी घ्या, त्याला मोठं करा आणि शक्य झालं तर त्याला पोलीस बनवा. ठीक आहे. तर तुम्हाला मी मिठाई घेऊन परत एकदा मी आल्यानंतर भेटेल, पण काळजी काळजी घ्या तुम्ही.
हा, काळजी.
हा?
हो.
छान वाटते बाळाला बघून आता?
हो.
वडील कुठे तिचे?
आहेत की.
त्याला काय
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे तीन तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक तीन दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते एक तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला एक तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला दोन तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि तीन तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली. ते मिरज मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे S D P O Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची टीम ए पी I Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बीची टीम पी I Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे ते पण सायबरची मदतीने आम्ही सी सी टी व्हीमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, सी सी टी व्ही कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, I P dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेला आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा आमचे S P sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअपही घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते तीन दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
तिनं नेमकं कशासाठी चोरी केली होती, कशासाठी बाळ पळवलं होतं, याचं काही कारण समोर आलेलं आहे का?
नाही ते नाही, आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे. आम्ही आताच त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्त्वाची होती, त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे. आता मी पुढची तपास करू, तपासामध्ये काय निष्पन्न होते, अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका ते तपासामध्ये समोर येईल.
महिलेसह त्याच्या पतीला पण अटक केली आहे का?
नाही नाही, आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का? अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे का?
नाही, अशी काही रेकॉर्ड तिच्यात दिसून येत नाही. तिला ऑलरेडी तीन मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूलची आहे. सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते, सावळज गावामध्ये, अशी माहिती आमच्याकडे आहे. बाकीची तपासामध्ये निष्पन्न येईल.
तिने
साठी त्याला कोण मदत केली होती का, कशा पद्धतीने वगैरे काय होतं?
नाही, ते पण सध्या तपासाचा हिस्सा आहे, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
तिने रेकी केल्यास देखील पाहावयास मिळते. तीन दिवस या हॉस्पिटलमध्ये होती, तिने रेकी करून जे सोयीस्कर बाळ आहे ते तिने चोरल्याचं होतं.
हो, ते हो, असं दिसून येत आहे क्योंकि ते दोन तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे. वेगळे वेगळे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांचे जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी तीन तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.
Yes, thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.